कॉग्रेस आय कडुन पुर्णा नगराध्यक्ष पदाची हसीना बेगम शेख लतीफ उर्फ ताज मामा यांना जाहीर. नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार एक एक पक्षाकडून जाहीर करण्यात येत आहे. आज विजयनगर येथे काँग्रेस आयचे जिल्हाध्यक्ष बाबाजानी दुर्राणी यांच्या अध्यक्षस्थानी झालेल्या बैठकीत पूर्णा नगराध्यक्ष पदाची उमेदवारी हसीना बेगम शेख लतीफ उर्फ ताज मामा यांना जाहीर करण्यात आले आहे. यावेळी बोलताना जिल्हाध्यक्ष बाबाजानी दुर्राणी म्हणाले की, जातीवादी पक्षांना रोखण्यासाठी व शहराचा विकास करण्यासाठी पूर्णा नगर परिषदेच्या निवडणुकीत काँग्रेसच्या सर्व उमेदवारास निवडून देण्याचे आवाहन केले. युतीबाबत बोलताना म्हणाले की, वंचित आणि शरद पवार राष्ट्रवादीचे बोलणे चालू आहे. यावेळी तालुकाध्यक्ष प्रल्हाद पारवे, हनुमंत डाके, सलीम भाई, वहीद कुरेशी, रशीद मामू, रफिक सर, निखिल धामणगावे, पांडू कदम, हुजूर अहमद, माजी नगराध्यक्ष जाकीर कुरेशी, माजी नगराध्यक्ष हाजी कुरेशी, शेख खुदूस, शेख बशीर, अमजद नुरी, रऊफ बागवान, सिबू खरगखराटे, रणवीर, नागेश एगडे, मिलिंद सोनकांबळे, संजय शिंदे, सोहेल कुरेशी आदी जण उपस्थित होते. यावेळी पूर्णा शहराध्यक्ष अध्यक्षपदी तरुण तडफदार कार्यकर्ते सरान बागवान यांच्या नावाची घोषणा केली.
आम्ही नगराध्यक्षसह आमच्याकडे 18 उमेदवार या ठिकाणी नगरपालिकेमध्ये काँग्रेस पक्षाकडून लढणार आहे आणि आमच्या मित्रपक्षाबरोबर आघाडी बोलणी चालू आहे, वंचित बरोबर बी बोलणी चालू आहे आणि त्याचबरोबर शरद पवार राष्ट्रवादीबद्दल बी बोलणी चालू आहे. ते जर आमच्यासोबत आले तर त्यांच्याबरोबर आम्ही आघाडी करू.
आपली काय धोरणं असतील?
हे आमचा सेक्युलर पक्ष आहे काँग्रेस. ते धोरण हेच आहे की जातीवादी शक्तीला बाजूला सारायचं आहे गल्लीपासून दिल्लीपर्यंत आणि काँग्रेस हेच एक पक्ष आहे की सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन हे देशामध्ये पुढे वाटचाल करू शकते. आज आम्ही पाहतो की सबंध देशामध्ये जाती धर्माचं राजकारण चालू आहे आणि याच्या माध्यमातून विशेष करून दलित मुस्लिम समाजाला टार्गेट केलं जाते. या परिस्थितीमध्ये आम्ही धर्मनिरपेक्ष पक्ष म्हणजे काँग्रेसच आहे जे भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये लढा देऊ शकतो.
तुम्हाला किती गॅरंटी, तुमच्या किती सीट येतील?
हे 100% मला गॅरंटी आहे की पूर्ण नगरपालिका आतापर्यंत जाकीर कुरेशी, हाजी कुरेशी आणि त्याच्याबरोबर आणि त्यांचे सर्व सहकारी. मी राष्ट्रवादीचा जिल्हा अध्यक्ष असताना 20 वर्ष हे नगरपालिका राष्ट्रवादीच्या ताब्यात होती. आता मी काँग्रेसमध्ये गेलो. काँग्रेसमध्ये गेल्यानंतर माझ्यासोबत त्यांनी सुद्धा प्रवेश केला काल परवा आणि मला खात्री आहे की पुन्हा नगरपालिका हे काँग्रेस पक्षाच्या ताब्यात येईल, त्यात काही संशय बाळगायचं कारण नाही.
सर, एक ही अशी गोष्ट आहे, गंगाखेड आमदार साहेबाची एक आढावा बैठक झालेली आहे. त्या बैठकीत आमदार साहेबांना म्हणले, आमची सत्ता येऊ द्या, आमची सत्ता आल्यावर आम्ही पूर्णात रामराज्य आणू.
आता त्यांच्या रामराज्य आहे, देशात पाहतो आम्ही, राज्यात पाहतो. रामाच्या राज्यामध्ये जातीवाद, धर्मवाद किंवा रामाच्या मध्ये एक जनावर सुद्धा सेफ राहत होता, असा रामराज्य आहे की रामाच्या राज्यामध्ये सर्वांना सुरक्षा वाटली पाहिजे, असा रामराज पाहिजे की सर्व लोक त्या ठिकाणी गुणागोविंदाने राहावा. रामराज्य ह्याला म्हणतो आम्ही की आम्ही रामाला मानत नाही अशातला प्रकार नाही. की रामाचं राज्य म्हणजे कसा राज्य असला पाहिजे की ते राज्यामध्ये सर्व लोकांना न्याय मिळाला पाहिजे. आज देशामध्ये, राज्यामध्ये ती परिस्थिती बिलकुल नाही, बोलायला आहे फक्त.
आणि परभणी जिल्ह्यात अशी हे चालू आहे की चर्चा वंचितची आणि काँग्रेसची युती आहे.
ते आमचे युतीचे प्रयत्न चालू आहे. आम्ही आज बी त्यांना बोललो, आम्ही पूर्णा शहराचा नगराध्यक्ष, उपनगराध्यक्षपद आणि 8 म्हणजे 4 प्रभाग त्यांना द्यायला तयार आहोत. तर त्यांनी आमच्याबरोबर बोलणी केली, जिल्ह्यामध्ये बी आमची बोलणी चालू आहे. जरा मला आशा आहे की त्याच्याबरोबर आम्ही चालू.
आणि काल वंचितची एक मिटिंग झालेली आहे, आढावा बैठक. त्या बैठकीत त्यांनी एक घोषित केलेलं आहे त्यांच्याकडून नगराध्यक्षी महिला.
नाही, त्यांनी जरी घोषित केलं तर विड्रॉच्या तारीखपर्यंत वाटाघाट चालू राहू शकते.
जनतेला काय आवाहन करणार आपण?
जनतेला हेच आवाहन करणार की धर्मनिरपेक्ष काँग्रेस पक्षाचा हात बळकट करा आणि सर्व काँग्रेस पक्षाचे उमेदवार या शहरामध्ये निवडून द्या.
धन्यवाद.
अभी पूर्णा शहर में कांग्रेस पार्टी की बैठक हुई. इस बैठक में नगराध्यक्ष पद के उम्मीदवार और नगर सेवक, ये सब जो संभाव्य उम्मीदवार है, उनका सबका स्वागत किया गया और मुझे उम्मीद है कि पूर्णा नगरपालिकेमध्ये काँग्रेस पक्षाचं नगराध्यक्ष आणि नगरसेवक किमान 15 नगरसेवक आमचे निवडून येतील ही माझी आशा आहे. आणि आज आम्ही पूर्णा शहरामध्ये आमचे तरुण तडफदार सरहान बागवान यांची शहराध्यक्षपदी मी आज ह्यांची नियुक्ती केली. नियुक्तीच्या पत्र ह्यांना दिलेलं आहे आणि ते पूर्णा शहरामध्ये त्यांचे तरुण नेतृत्वाखाली चांगला काम करते आणि पूर्णा शहरामध्ये सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्ष निवडून आणण्यामध्ये त्यांचे सर्व बागवान बिरादरी, तरुण त्यांचे सर्व जाती धर्माचे सहकारी ह्यांना आमचे बॉडीला मदत करते. मी त्यांना काँग्रेस पक्षाच्या वतीने शुभेच्छा देतो आणि भविष्यात त्यांचे काँग्रेस पक्ष वाढविण्यासाठी चांगली वाटचाल राहावी यही अल्लाह से दुआ करतो और मैं उनको मुबारकबाद देतो.